Vidarbha Darpan News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. व्हिडिओ बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. विदर्भ राज्यासाठी विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या वतीने पदयात्रा विदर्भात काढण्यात आली होती. या पदयात्रेची सांगता अमरावती येथे मेळावा घेऊन संपन्न झाली. यावेळी देसोनीचे संपादक prakashpohre, पोटोद्याचे सरपंच इतर मान्यवरांनी आपले मत व्यक्त केले. या प्रसंगी अनेक नेत्यांचे भाषण आणि प्रतिक्रिया आमच्या प्रतिनिधींनी घेतले. बघूया या बातमीचा सविस्तर रिपोर्ट. येथे एक मेळावा आयोजित केला आहे. या अनुषंगाने आपल्यासोबत माथुरकरजी आहे. का सांगा आजच्या पर्वावर?
स्वतंत्र विदर्भ राज्य झालं पाहिजे याकरता आज पश्चिम विदर्भाचा मेळावा अमरावतीच्या हा भागात आयोजित करण्यात आला आणि नागपूरवरून 13 तारखेला एक पदयात्रा निघाली. गावागावात टाहो फोडत जागते रहो हा टाहो फोडत ही पश्चिम विदर्भाच्या मेळाव्यासाठी आज अमरावती इथे 25 तारखेला त्या पदयात्रा ह्या मेळाव्यातही सामील झाली. यात गावातलं जे चित्र दिसलं, सर्वांना आता विदर्भ राज्य पाहिजे, कारण महाराष्ट्रात राहून विदर्भाची जी हालत आहे ते फार खस्ता झालेली आहे. विदर्भाचा अनुशेष हे दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे आणि अशा परिस्थितीत स्वतंत्र विदर्भ राज्य होणं हीच काळाची गरज आहे. आणि त्याकरता इथे कंत्राटीदार शिक्षक असो, बिना अनुदानित जे प्रोफेसर आहे त्यांच्याकरता आणि सरपंचांचा हा एक मेळावा घेतला, विदर्भवाद्यांचा मेळावा. आणि आज विदर्भवादी इथे मोठ्या संख्येने जमलेले आहे आणि सगळ्यांनी मिळून हा निर्धार केलेला आहे की आता विदर्भ राज्य मिळवायचंच आहे. शुरू हुई है जंग हमारी म्हणून हा राज्य मिळवण्याचा हा निर्धार झालेला आहे. एवढंच इथं मी सांगतो. जय हिंद, जय विदर्भ.
येणाऱ्या दिवसामध्ये काय भूमिका राहील असेल?
यानंतर आम्ही विदर्भाच्या राज्याच्या मागणीकरता आम्ही आक्रमक भूमिका घेणार आहोत. आतापर्यंत आम्ही सरकारला विनंती करत राहिलो, सरकारशी भांडत राहिलो, पण सरकार अजूनही ऐकायला तयार नाही. आणि अशा परिस्थितीत आम्ही विदर्भाच्या सर्व संघटनांना घेऊन, सर्व लोकांना घेऊन या मागणीला कशा प्रकारे रेटता आला आणि सरकार पुढे या मागणीला कशा प्रकारे ऐरणीवर आणता यावं म्हणून आम्ही या मागणीला घेऊन आता पुढचे जे आंदोलन आमचं 9 ऑगस्ट पासून जे होईल ते आक्रमक पद्धतीचं आंदोलन होईल आणि सरकारला झुकावं लागेल आणि सरकारला आता विदर्भ राज्य द्यावं लागेल याकरता आम्ही.
आपल्यासोबत परत विदर्भचे एक नेते आहेत सुभाषजी नोरोले, आपण काय सांगाल?
आज विदर्भाची पुरी जनता जागलेली आहे. आज एकच मुद्दा असा आहे का सर्व जनतेले विदर्भ काऊन पाहिजे. विदर्भामध्ये शेतकऱ्याची आत्महत्या, शेतकऱ्याची आत्महत्या, रोजगार नाही मिळून राहिला, जे शिकलेले पोरं आहेत त्यांना रोजगार नाही मिळून राहिला, किसान बेहाल आहे.
उद्योगधंदेवाले पुरे बेहाल आहे. आज जनतेले जसं विदर्भ वेगळं होईल तर आपल्या जनतेचा फायदा होईल, त्याच्यासाठी महाराष्ट्रातून विदर्भ वेगळं झालं पाहिजे, हेच विदर्भवादींची मागणी आहे. आणि हे मागणी जेव्हापर्यंत सरकार पूर्ण करणार नाही तेव्हापर्यंत हा लढा परिपूर्ण सर्व मिळून लढणार आहे, हेच आमची मागणी आहे. धन्यवाद.
आपल्यासोबत अहमद कादरजी एक समितीचे पदाधिकारी आहे. क्या बताओगे आप?
सबसे पहले तो मैं आपका बहुत बहुत धन्यवाद. आज आप यहाँ पर जो इंटरव्यू ले रहे हो, ये वो सर्कल है, नागपुर सर्कल, अमरावती सर्कल, जहाँ से सबसे पहले विदर्भ राज की आवाज उठी. ब्रिजलाल बियानी जी जो अकोला के थे, उन्होंने नाग विदर्भ आंदोलन समिति के माध्यम से सबसे पहले ये आवाज उठाई. विदर्भ राज्य इसलिए जरूरी है कि आज आपका जो यहाँ का अमरावती का जितने भी पुलिस स्टेशन आप जाकर देखेंगे, यहाँ पर 10 अधिकारी अगर है तो 10 में से 8 अधिकारी they all are from पश्चिमी महाराष्ट्र और मराठवाड़ा. 10 में से 7 सब इंस्पेक्टर जो है पश्चिमी महाराष्ट्र मराठवाड़ा के, जबकि गृह मंत्री देवेंद्र फडणवीस जी, मुख्यमंत्री अपने विदर्भ के. इसके बावजूद ये ऐसा क्यों कि गृह मंत्री आपके विदर्भ का, लेकिन उसमें जितने पुलिस थाने हैं उसमें से 80 से 90% अधिकारी पश्चिमी महाराष्ट्र मराठवाड़ा के. वो इसलिए है कि 288 टोटल आमदार है विदर्भ के. 288 आमदार में से 226 आमदार जो है वो पश्चिमी महाराष्ट्र मराठवाड़ा के, सिर्फ 62 आमदार हमारे विदर्भ के हैं. तो ये 62 आमदार हमेशा 226 आमदार के दबाव में काम करते हैं. और ये गृह मंत्री और मुख्यमंत्री हमारे विदर्भ के होने के बावजूद भी विदर्भ के थानों का ये हाल इसलिए है कि विदर्भ के बच्चों को नौकरी इसलिए नहीं है क्योंकि 226 आमदारों के दबाव में हमेशा ये मुख्यमंत्री या पूरे के पूरे मंत्री भी अगर हमारे विदर्भ के हो गए तो 226 आमदार के जो निर्णय है उनके बगैर ये कुछ कदम उठा नहीं सकते. और इससे छुटकारा पाना है. विदर्भ के पुलिस थानों में अगर विदर्भ के बच्चों को नौकरी चाहिए, ये सिर्फ पुलिस थानों का हाल नहीं है, कोई भी आप इरिगेशन डिपार्टमेंट देख लो, आप PWD देख लीजिए, फॉरेस्ट डिपार्टमेंट, हर डिपार्टमेंट का ये हाल है कि उसमें जो अधिकारी है वो हमारे विदर्भ के बच्चे नहीं है, सब बाहर के वहां पर है. और इससे छुटकारा पाना है, विदर्भ के बच्चों को नौकरी चाहिए तो उसका एकमात्र इलाज है विदर्भ राज्य.
धन्यवाद सर. आपल्यासोबत आहे परत काटोल विधानसभेतील विवेकजी गायकवाड. काय सांगा ना?
एका साधं म्हणजे आता साहेबांनी सर तुम्हाला विदर्भ राज्याची परिस्थिती सांगितलेलीच आहे. मी थोडक्यात मांडतो की सपोज आपलं घर अगर 2 रूमचं असेल तर आपल्याला आवरायला अगदी सोपं जातं, त्याची काळजी घेणं अगदी सोयीस्कर जातं. तशाच पद्धतीचं आहे, बाबासाहेबांनी जेव्हा संविधान दिलं तेव्हापासून त्यांची डिमांड होती की या राज्याचं या देशाचं भलं करायचं असेल तर छोटे छोटे राज्यामुळेच या देशाची प्रगती होईल आणि तोच धागा घेऊन आम्ही विदर्भाची मागणी केलेली आहे. आज या महाराष्ट्रामध्ये विदर्भाचा मुख्यमंत्री आहे, विदर्भाचे मंत्री आहे, असं असताना आम्हाला न्याय मिळत नसेल, आमच्या हिश्श्याची पुडी आम्हाला मिळत नसेल तर मग आम्ही न्याय कोणाकडे मागायचा? म्हणून आजचं हे आंदोलन आम्ही मोठ्या प्रमाणात करू आणि या विदर्भ राज्याची जेव्हापर्यंत मागणी पूर्ण होत नाही तेव्हापर्यंत आम्ही लढा देत राहू, इतकंच मी तुम्हाला सांगतो.
धन्यवाद.